हमारा देश एक खेती प्रधान देश है, लेकिन कुदरत की मनमानी के चलते खेती एक गैम्बल बन चुकी है. खेती पे गुजारा करने वाले हमारे किसान भाइयों की आय दिन ब दिन घटती ही जा रही है. ऐसे में बहुत से किसानों ने पशुपालन यानी कि डेयरी फार्मिंग को अपनाया है. दुग्ध उत्पादन उन्हें हर माह एक निश्चित राशि मुहैया कराता है. dhenoo, जो कि एक सोशल वेंचर है, वह इन्हीं किसानों को एम्पावर करने का काम कर रहा है. dhenoo के digital app के माध्यम से दुग्ध उत्पादक किसानों के हर समस्या का हल ढूंढा जा रहा है. जानवरों की देखभाल कैसे करें, दूध की क्वालिटी को कैसे बढ़ाए, कौन सी वैक्सीन कब दे, प्रोडक्शन एफिशिएंसी को कैसे बढ़ाए और डेयरी मैनेजमेंट कैसे करें, ये और ऐसे कई सवालों के जवाब एवं महत्वपूर्ण जानकारी dhenoo का digital platform free of cost यानी कि मुफ्त में देता है. dhenoo डिजिटल के साथ साथ ग्रास रूट लेवल पर जाकर भी काम करता है. dhenoo गांव-गांव जाकर एफ डी पी यानी कि फार्मर डेवलपमेंट प्रोग्राम का आयोजन करता है. ट्रेन the trainer model के द्वारा किसानों की स्किल डेवलपमेंट एवं स्किल अपग्रेडेशन हेतु ये कार्यक्रम चलाया जाता है. At dhenoo, we hold mission to empower farmers and increase their income by using technology revolution. dhenoo के माध्यम से हम किसानों को नई तकनीकें तथा बेस्ट प्रैक्टिसेस का ज्ञान उपलब्ध कराते हैं. ये ज्ञान एवं जानकारी किसानों को इजी टू अंडरस्टैंड मैनर में वीडियोस और एनिमेशन के द्वारा देने का प्रयास हम कर रहे हैं. चलो हम मिलकर नए भारत के सपने को साकार करें. dhenoo, power to farmers. धन्यवाद.
नमस्कार, मी चेतन नेरकर अ, dhenoo कंपनीकडनं बोलतो आहे. आमचं हे dhenoo नावाचं ॲप्लिकेशन आहे आणि हे प्ले स्टोअरला फ्री ऑफ कॉस्ट आहे, याला कुठलेही चार्जेस नाही आहेत. हे आम्ही शेतकऱ्यांना फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे आणि हे प्ले स्टोअरला उपलब्ध आहे. आपण जर बघितलं या ॲप्लिकेशनमध्ये ज्यावेळेस शेतकरी रजिस्टर करतो, त्याच्या रजिस्ट्रेशन झाल्यानंतर इथे ही पहिली स्क्रीन आहे की ज्यामध्ये मंच मंचमध्ये दोन ऑप्शन आहेत, एक फार्म पोस्ट आणि एक प्रश्न उत्तर आहे. तर फार्म पोस्टमध्ये आम्ही बेसिकली आपण जसं फेसबुकवर स्वतःचे काही विचार व्यक्त करत असतो, तसं काही गाई म्हशी म्हणजे आपले जे दुग्धजन्य प्राणी आहेत, त्यांच्याबद्दल भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही हा प्लॅटफॉर्म तयार केला आहे. दुसरा त्याच्यातला सब ऑप्शन आहे प्रश्न उत्तरे. याच्यामध्ये प्रश्न उत्तरेमध्ये शे शेतकऱ्यांना बऱ्याचदा काहीतरी दुग्ध व्यवसाय करताना बरेच अडचण असते किंवा पाळीव प्राणी पाळताना काही प्र आजारांची वगैरे प्रश्न असतात. तर असे प्रश्न त्यांनी विचारली तर त्यावर आमची जी एक्सपर्ट टीम आहे ती त्याला उत्तरं देत असते. त्याला कुठलेही चार्जेस आम्ही घेत नाही. त्यानंतर याच्यात दुसरा सेक्शन आहे ज्ञान. ज्ञानमध्ये जर बघितलं आपण तर तिथे विविध प्रकारची ऑडिओ, व्हिडिओ आणि आर्टिकल्स आहेत. आर्टिक त्याच्यामध्ये आम्ही ॲनिमेटेड काही व्हिडिओज बनवलेले आहेत, तर काही लेख बनवलेले आहेत. त्यामध्ये बघितलं आपण तर वासराचं पोषण कसं करावं, एखादा आजार आला तर त्याला त्याच्याबद्दलची माहिती, त्याच्यानंतर आपल्या ज्या दुग्धजन्य प्राण्यांची जी विविध प्रकारच्या जाती आहेत त्यांचीसुद्धा माहिती आम्ही इन डिटेल्स याच्यामधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा अनेक प्रकारची माहिती या ह्या मॉड्यूलमध्ये आपण बघू शकतो. त्यानंतर तिसरा मॉड्यूल आहे बाजार. बाजारमध्ये बेसिकली काय होतं, ज्यावेळेस शेतकरी आपला प्राणी विकायला नेतो तर त्याला खात्री नसते की आपला प्राणी बाजारात नेल्यानंतर तो विकला जाईल याची, तर त्याला परत तो आणावी लागतो. तर याच्यामध्ये त्याचा बराच खर्चसुद्धा होत असतो किंवा एखाद्या वेळेस घ्यायलाही गेला तर त्याला भेटेलच चांगला असं नसतं, तर यावेळेसही त्याचा खर्च होत असतो. तर.
वापर करून सर्व तरुण युवकांनी, शेतकऱ्यांनी, बांधवांनी या dhenoo ॲपचा डाउनलोड करून त्यांच्या चॅनेलला सबस्क्राईब करून तुम्ही सहकार्य करावे आणि खरंच तुम्हाला याच्यातून नवीन मार्ग, शेतीपूरक उद्योगाचा नवीन मार्ग शंभर टक्के मिळेल, मला खात्री आहे. त्या dhenoo app बरोबर आम्ही सुद्धा असे डेअरी फार्मर कायम आम्ही त्यांच्या सदैव राहू. मला जे dhenoo ॲपनं जे व्यासपीठ उभा करून दिलं आणि माझा मान सन्मान वाढवला की माझ्या डेअरी फार्मचं नाव आज जवळपास या महाराष्ट्रात बऱ्याच झालं. मला नांदेड, नाशिक, परभणी इकडून मला कॉल पण येत आहे डेअरी फार्मच्या नियोजनासाठी आणि हे शक्य झाले हे dhenoo ॲपमुळे. मी त्यांचा सतशः ऋणी आणि आभारी राहील.
फिरायचं म्हटलं तर नाही म्हटलं तरी त्याला भरपूर खर्च आला असता. एक साधारणतः लाख दीड लाख रुपये सहज आला असता आणि काही काही गोट्यावर तर काहींनी आपल्याला प्रवेश सुद्धा दिला नसता. पण ही सगळ्याची माहिती आपल्याला सध्याला भेटली ती dhenoo ॲपमुळे. आणि मी खरंच dhenoo ॲपचे एक कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर ही स्पर्धा राबवली आणि महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं गोट सगळ्यांना पाहायला भेटलं. आता माझ्या गोट्यामध्ये काही उणीवा आहेत ती मला इतरांच्या गोट्या गोट्यातील गोटे पाहून मला ते समजलं की आपल्यामध्ये ही उणीव आहे किंवा आपल्यामध्ये ही चुकतंय, आपलं ही शेड्यूल आपलं चुकतंय, ह्यांचं हे शेड्यूल आहे. नंतर अं, नंतर आधुनिकपणा बऱ्यापैकी म्हणजे जेवढं कौतुक करेन तेवढं कमीच आहे आपल्या ह्या dhenoo ॲपचं. खरंच मी परत एकदा मी dhenoo ॲपचं एक आभार मानतो की त्यांनी एवढी मोठी स्पर्धा राबवली. आणि मी मी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करेल की जर आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आधुनिकपणा आणायचा असेल आणि अपडेट राहायचं असेल तर dhenoo app ही ॲप डाउनलोड करा.
उत्साही करण्याचं काम आणि दु दुग्ध व्यवसायात पूर्ण प्रगती प्रगतिशील वाट दाखवण्याचं काम हे dhenoo app ॲप्लिकेशनने केलेलं आहे. त्याबद्दल मी माझ्याकडून खूप आभारी आहे. आणि मी मी स्वतः dhenoo ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं आहे. तुम्ही पण करा आणि सर्वांना शेअर.
ॲपमुळे.
अ, नमस नमस्कार पशुपालक मित्रांनो. पहिल्यांदा मी माझी ओळख करून देतो. माझं नाव अरविंद यशवंत पाटील. अ, माझ्या गावाचं नाव नाणेबाई चिखली कागल तालुक्यामधलं. त्यावेळेला तुम्ही ज्या काय स्पर्धा आयोजित केल्या आणि त्या स्पर्धा आयोजित केल्यानंतर नवीन नवीन तंत्रज्ञान तरुणांच्याकडनं काय नेमकं त्याच्या गोठ्यामध्ये सुरू केलं हे बघायला चालू केलं. तर मी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि मी माझे एक व्हिडिओचे क्लिप मला वाटते आठ दहा मिनिटाचे काय असेल त्या क्लिप मी टाकलेले होते. आणि हे टाकल्यानंतर त्या स्पर्धेमध्ये मी भाग घेतल्यानंतर मला त्यातून असं दिसून आलं की खूप चांगले चांगले तरुण नवीन नवीन संकल्पना, कोण मुरघासाचा विषय असेल किंवा कुठली मुक्त गोट्याची संकल्पना असेल, मिल्किंग मशीन असेल, वाळलेल्या चाऱ्याचं नियोजन असेल किंवा इतर ब्रिडिंगमध्ये असेल किंवा जातीवंत जनावरांची निवड किंवा गोठा एकंदरीत बघायचं झालं तर टोटल दुग्ध व्यवसाय मला त्यातनं बघायला मिळाला. आणि त्यातनं फक्त हा स्पर्धा हा विषय बाजूला ठेवूया, पण ज्या वेळेला त्या तरुणांनी या तुमच्या धेनूकडून जी का स्पर्धा आयोजित केलेली होती तर त्या स्पर्धेमध्ये भाग घेणारे जे काही शेतकरी होते ते मला वाटते भरपूर असतील त्याच्यामध्ये. मी सगळ्यांचे व्हिडिओ बघितलं, पण जे त्यांचं सादरीकरण होतं किंवा त्यांची जी तळमळ होती की माझ्या गोठ्यामध्ये मी अशा पद्धतीची नाविन्यपूर्ण गोष्टी मी या गोठ्यामध्ये केलेल्या आहेत, नवीन काहीतरी त्याच्यामध्ये तंत्रज्ञान आत्मसात त्या शेतकऱ्यांना करावं, जी काय तळमळ होती ती जवळजवळ बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या पर्यंत या ठिकाणी पोहोचलेली आहे. खरोखर तुम्हाला म्हणजे तुमचं कौतुक केलं पाहिजे dhenoo ॲपचं, की एक छोटीशी स्पर्धा कोणीच घेतलेली नाही, कुठलीच एवढ्या मोठ्या कंपन्या झाल्या किंवा एवढ्या सगळ्या गोष्टी आल्या, पण अशा काही स्पर्धा आयोजित करणं किंवा जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा सहभाग घेणं, त्यांच्या नवीन गोठ्याच्या तंत्रज्ञान किंवा काळाची गरज काय आहे किंवा त्यांच्या अडचणी काय आहेत नेमक्या हे समजून घेण्यासाठी किंवा उत्कृष्ट पशुपालक कोण अशा पद्धतीची ज्या वेळेला स्पर्धा आयोजित केली जाते आणि त्याच्यातनं माझ्यासारख्या एका शेतकऱ्यांना एक त्या स्पर्धेमध्ये भाग घेणं आणि याच्यामध्ये साडेआठ हजार शेतकऱ्यांच्या पर्यंत मी पोहोचणं आणि तुम्ही दिलेलं काय हे जे काय भरभरून.
अ, तज्ज्ञ तज्ज्ञ लोकां तज्ज्ञ डॉक्टरांचे लेक्चर असतात, ते सुद्धा सर्वांनी ऐकावे अशी अ, मी सर्वांना विनंती करतो.
शेतकरी बंधू आणि पशुपालकांनो, प्रथमतः मी माझा परिचय करून देतो. माझं नाव श्री अक्षय अनिल भोसले, राहणार हेळगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा. माझ्या फार्मचं नाव आहे बटरक्वीन डेअरी फार्म हेळगाव. पण dhenoo app जे हे काम करत आहे की ते काम असं करत आहे की तळागाळातील जे शेतकरी आहेत किंवा गोर गरीब लोक आहेत त्यांना उद्योजक घडवण्याचं काम करत आहे किंवा नवीन तंत्रज्ञान असेल किंवा नवीन काही माहिती असेल, जनावरांची माहिती असेल, त्या नवीन टेक्नॉलॉजी असेल, ह्या गोष्टी dhenoo app त्या लोकांपर्यंत पोहोचवत आहे आणि त्यामुळेच आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीन उद्योजक घडत आहेत. तर मला ह्या बाबतीतच dhenoo ॲपचं कौतुक करू वाटतं की एका क्लिकवर आपण साठ ते सत्तर फार्म किंवा गोटे आपण ह्या dhenoo डेअरी फार्म स्पर्धेद्वारे आपण बघू शकलो. आजपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने किंवा डिजिटल पद्धतीने आपल्याला आजपर्यंत कधीच फार्म बघायला भेटले नाहीत. आपण जर प्रत्यक्षात जर कधी फार्म किंवा गोटे बघायला जर गेलो तर एक एक फार्मवर रूल्स अँड कंडिशन असतात, तिथे आपल्याला प्रवेश दिला जात नाही. किंवा मी स्वतः माझा स्वतःचा प्रोजेक्ट तयार करताना ज्यावेळी बाहेर फिरलो त्यावेळी माझे स्वतःचे पैसे खर्च झाले, पण dhenoo ॲपने ह्या महिना महिन्या किंवा दोन महिन्यामध्ये जे काम केलं त्या बाबतीत त्यातून आपल्याला नवीन फार्म बघायला भेटले, नवीन फार्म मधली टेक्नॉलॉजी बघायला भेटली, नवीन आप जनावरांच्या जाती बघायला भेटल्या किंवा शेतकरी किंवा पशुपालक फार्म मध्ये जे नवीन नवीन तंत्रज्ञान वापरत आहेत किंवा कुठल्या गोष्टींची कमी जाणवते का आपल्यामध्ये, ह्याच्यामुळं dhenoo app कडून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघायला भेटल्या. आणि मी अजून एवढं सांगू इच्छितो की dhenoo app जे हे काम करतंय त्याच्यामुळे शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान भेटतंय, त्यांच्या ॲपद्वारे नवीन जनावरांची खरेदी विक्री आपल्याला करता येते किंवा दुसऱ्या आणि कुठल्या गोष्टी असतील ह्या तुम्हाला dhenoo ॲपद्वारे बघायला भेटत आहेत. त्यामुळे मी dhenoo ॲपचं पुन्हा एकदा आभार मानतो की मी माझा फार्म आणि मी तुमच्यामुळेच सगळ्यां सगळ्यांपर्यंत पोहोचू शकलो आणि माझं नाव चांगलं पंचक्रोशीमध्ये झालं, यामुळे मी dhenoo ॲपचा आभारी आहे आणि माझ्या कामाची मला पोचपावती मिळाली, त्यामुळे मी पुन्हा एकदा dhenoo ॲपचा आणि dhenoo टीमचा आभार मानतो.
विनंती आहे.